Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मराठा समाजाचा हा लढा तेवत आहे, म्हणजे तीव्र आहे आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मराठा समाजाच्या मागणीनुसार होत असताना दिसतात. मात्र कुठेतरी शासनाकडून जे आहे ते आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला जातोय का, असे प्रश्न आता मराठा समाजामधून पुढे येत असताना आपल्याला पाहायला मिळतात. दरम्यानच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाची जी क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे ती दाखल करून घेतल्याचं बोललं जात आहे. त्याचे काय नेमके फायदे समाजाला होणार आहेत? पहिलं आंदोलन मराठा समाजाचं मराठवाड्यापुरतं होतं, म्हणजे जे काही कुणबी प्रमाणपत्र मिळावे ते मराठवाड्यातील लोकांना मिळावेत अशा प्रकारची मागणी सुरुवातीला ही लावून धरलेली होती. नंतर जे आहे ते जरांगे पाटलाकडून ती संपूर्ण महाराष्ट्रात आणि सरसकट करण्यात आली. या सगळ्या गोष्टी आहेत. क्युरेटिव्ह पिटिशन किती महत्त्वाचं आहे आणि क्युरेटिव्ह पिटिशनचा काय फायदा होणार आहे, त्यावर परत सुनावणी होणार आहे का? शासनाने जी स्थगिती देण्यात आली, म्हणजे शासनाने म्हणण्यापेक्षा सुप्रीम कोर्टाने जी स्थगिती देण्यात आलेली आहे ती स्थगिती पुन्हा उठणार आहे का, त्यावर पुन्हा पुनर्विचार होणार आहे का, त्याच्यावर सुनावणी होणार आहे का आणि त्याचा काय नेमका फायदा जो आहे तो मराठा समाजाला येणाऱ्या काळामध्ये आरक्षणासाठी होणार आहे, याबरोबर बोलण्यासाठी आपल्यासोबत ॲडव्होकेट विशालजी कदम आहेत. मी त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की क्युरेटिव्ह पिटिशन नेमकं काय आहे, त्याच्यावर सुनावणी केली जाणार का? कारण वारंवार शासनाकडून दाखला दिला जातोय की क्युरेटिव्ह पिटिशन आम्ही दाखल करून घेतलंय किंवा मग सुप्रीम कोर्टानं आता आमच्या म्हणण्यानुसार किंवा मग मराठा समाजाचे जे काही दबाव आहे त्यानुसार दाखल करून घेतलंय, त्यावर सुनावणी होणार आहे. किती फायदा क्युरेटिव्ह पिटिशनचा मराठा समाजाला होणार आहे विचारण्यासाठी माझ्यासोबत वकील साहेब आहेत. वकील साहेब, तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. क्युरेटिव्ह पिटिशन मराठा समाजासाठी किती फायद्याचं आहे, शासनाने कशा प्रकारचं ते तयार केलं होतं आरक्षण आणि कसं नाकारलंय याबद्दल आपल्याला बोलायचं आहे. आणि त्याचा आत्ता क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे ते दाखल करून घेण्यात आलं, काय नेमकं त्याचा फायदा आता येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाला होणार आहे, काय सांगता येईल?
जर तुम्ही वकील म्हणून मला हा प्रश्न विचारत असाल तर
वकील म्हणून मराठा समाजात थोडक्यात आपण, तुम्ही जरी मराठा असाल तरी काही हरकत नाही, पण आपण न्यूट्रल म्हणून वकील म्हणून तुमच्याकडून मला जाणून घ्यायचं आहे की समाजात प्रत्येकाला कळलं पाहिजे की काय नेमकं क्युरेटिव्ह पिटिशन आहे, शासनाने काय नेमकं याच्यामध्ये केलेलं आहे.
यासाठी सर्वप्रथम आपल्याला जो सर्वोच्च न्यायालयामध्ये जो खटला जो झालेला आहे त्याच्यामध्ये न्यायालयानं कुठली निरीक्षणं नोंदवलेली आहेत आणि ते आरक्षण, तो कायदा सुप्रीम कोर्टानं का रद्द केलेला आहे याच्यामध्ये आपल्याला चर्चा करावी लागेल.
बिलकुल.
महत्वाची गोष्ट अशी झालेली की मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेला सिद्ध होत नाही या ऑब्झर्वेशनला आधारावरती 9/9/2020 रोजी maratha reservation सस्पेंड करण्याचं, स्टे करण्याचं काम माननीय सर्वोच्च न्यायालयानं केलेलं होतं आणि त्यांनी त्या कायद्याची अंमलबजावणी न करता, ते आरक्षण न ठेवता राज्यातील सगळी नोकर भरती करावी व शैक्षणिक प्रवेश करावेत असा आदेश त्याच्यामध्ये अंतरिम आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयानं पारित केला. त्यानंतर 103वी जी घटना दुरुस्ती होती ज्यामध्ये राज्य सरकारचे सगळे अधिकार हे आरक्षण देण्याच्या संदर्भातले, ओबीसीचे आरक्षण देण्याच्या संदर्भातले सगळे जे अधिकार काढून घेण्यात आलेले होते त्याची कॉन्स्टिट्युशनल व्हॅलिडिटी देखील चॅलेंज त्यामध्ये करण्यात आलेली होती आणि त्या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये फुल बेंच, ज्याला आपण घटनापीठ म्हणतो, त्यांच्याकडे त्यांच्या समोर ही सगळी सुनावणी झाली होती. आणि त्यामध्ये आदरणीय माननीय न्यायालयाने अतिशय सुस्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे की राज्य सरकारला आरक्षण देण्याचा अधिकार नाही, कारण ती घटना दुरुस्ती त्यामध्ये आडवी येत होती, जी केंद्र सरकारनं घटना दुरुस्ती केलेली होती त्यामुळं. आता या सर्व परिस्थितीमध्ये न्यायालयाच्या समोर आलेल्या ज्या गोष्टी होत्या, तो त्यावेळेसचा तत्कालीन जो आयोग नेमलेला होता न्यायमूर्ती गायकवाड साहेबांचा आणि राणे साहेबांची जी समितीचा अहवाल होता, त्या अहवालाच्या आधारावरती मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागासला सिद्ध होऊ शकत नाही, कारण त्यांनी जे निकष त्यामध्ये घेतलेले होते ते फ्रॉड्युलंट होते. ती एक मराठा समाजाची शास्त्रशुद्ध फसवणूक होती. त्यावेळेला अनेक न्यायमूर्तींनी देखील ओरडून ओरडून सांगितलं होतं. ज्यावेळेला माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यावेळेला मुख्यमंत्री होते, त्यांनी सांगितलं की जल्लोष करा. त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे न्यायमूर्ती BG Kolse Patil साहेबांनी सगळ्या मीडियासमोर येऊन सांगितलं होतं की ही मराठा समाजाची मोठी फसवणूक आहे. ती का सांगितली होती, तर राज्य मागास आयोगानं जो अहवाल दिलेला आहे तो अहवाल with due process of law नाहीये, त्यामध्ये सगळ्या गोष्टींचा विचार विनिमय करण्यात आलेला नव्हता आणि त्यामुळं मराठा समाजाचं आरक्षण हे न्यायालयामध्ये जेव्हा रिव्ह्यू होईल, जेव्हा त्याची घटनात्मक वैधता तपासली जाईल त्यावेळेला ते टिकणार नाही. आणि काही लोक प्रश्न विचारतात की हे उच्च न्यायालयात टिकलं आणि हे सर्वोच्च न्यायालयात कसं काय रद्द झालं, तर सर्वोच्च न्यायालय हे घटनापीठ होतं आणि त्या ठिकाणी घटनेचा विचार केला गेलेला होता. आणि उच्च न्यायालयामध्ये देखील 103व्या घटना दुरुस्तीच्या संदर्भामध्ये कुठलीही चर्चा त्या ठिकाणी ज्या पद्धतीने व्हायला हवी होती त्या पद्धतीने झाली नव्हती. म्हणूनच त्या ठिकाणी जयश्री पाटलांनी SLP file करून सुप्रीम कोर्टामध्ये त्याला आव्हान दिलेलं होतं. त्यामुळे मुद्द्यावरती विषय असा आहे की हे क्युरिटी पिटिशन मराठा समाजाच्या फायद्याचं की तोट्याचं, तर हा मुद्दा न्यायप्रविष्ट आहे. न्यायालयामध्ये राज्य सरकारनं हे याच्यासाठी ऍप्लिकेशन फाईल केलेलं आहे, सुनावणीसाठी विनंती केलेली आहे आणि 24 जानेवारी रोजी या प्रकरणावरती सुनावणी घ्यायची का नाही या संदर्भामध्ये माननीय न्यायालय त्याच्यावरती निर्णय घेईल.
नाही
त्यामुळे न्यायालय काय निर्णय देईल किंवा देऊ शकतं ह्यावरती वकील म्हणून मी व्यक्त होणं मला योग्य वाटत नाही.
नाही नाही, बरोबर, तुम्ही ते बोलूच नका. मात्र यामध्ये मला निरीक्षण आणि प्रेक्षकांना कळलं पाहिजे, सामान्य लोक आहेत त्यांना कळलं पाहिजे की पिटिशन दाखल करून घेणं आणि त्याच्यावर सुनावणी होणं याच्यामधली काही प्रक्रिया काय असते नेमकी. आता सांगितलं शासनाने, एकनाथ शिंदेंनी सांगितलं की पिटिशन दाखल करून घेतलंय आपलं आणि सुनावणी होईल. पिटिशन दाखल करून घेतलंय का अर्ज केलाय का त्याची मान्यता नंतर सुनावणी होण्यासाठी प्रक्रिया आणखी बाकी आहे, काय नेमकं आहे त्याच्यामध्ये?
पिटिशन दाखल केलेलं आहे अशा पद्धतीच्या बातम्या मी टीव्हीवरती ऐकलेल्या आहेत.
हो हो,
मात्र जयश्री पाटील किंवा त्याच्यामध्ये जे कोणी पिटिशनर होते, SLP file करणारी जी कोणी मंडळी आहे, त्यांना अद्यापपर्यंत सर्वोच्च न्यायालयानं नोटीस जारी केलेली आहे.
त्यांना त्या ठिकाणी उपस्थित राहायला त्यांचा रिप्लाय फाईल करायचे निर्देश दिलेले आहेत असं माझ्या ऐकण्यात आलेलं नाही. माझ्या माहितीप्रमाणे माननीय न्यायालयामध्ये हे फक्त पिटिशन दाखल झालेलं आहे, ते इनवर्ड झालेलं आहे, त्याला नंबर झालेला आहे आणि त्याचं सर्क्युलेशन घेण्यात आलेलं आहे आणि त्याचं सर्क्युलेशन 24 जानेवारी रोजीच मिळालेलं आहे.
म्हणजे 24 जानेवारीला हे ठरणार आहे की याच्यावर सुनावणी घ्यायची की नाही घ्यायची, फक्त हेच ठरणार आहे.
बरोबर, अगदी बरोबर,
म्हणजे नोटिसा गेलेल्या नाहीत. अर्थात जे काही विरोधातले लोक असतील किंवा समर्थनात या प्रक्रियेमध्ये असणाऱ्या लोकांना कायदेशीर पद्धतीने नोटीस जाईल की या प्रकरण पुन्हा नव्यानं सुरू करण्यात येत आहे आणि तुम्हाला काही म्हणणं मांडायचं आहे का, असंच ना की म्हणणं मांडायचं आहे का की तर तुम्हाला या अशा प्रकारची नोटीस न्यायालयामधून जाईल आणि त्याच्यानंतर प्रकरण सुनावणीस पात्र झालेलं आहे आणि त्याच्यावर सुनावणी होणार असं ठरतं.
अगदी बरोबर.
मात्र सध्या प्रकरणाचा अर्ज दाखल करून घेतलेला आहे, त्याच्यावर सुनावणी होणार नाही, होणार की नाही हे 24ला ठरेल. मात्र आताच सांगितलं जातं आमचे दाखल करून, म्हणजे खरं तर हे मराठा समाजासाठी एक हे लॉलीपॉप किंवा मग हे मधाचं बोट असं म्हणलं तरी काही हरकत नाही. शासनाकडून या सगळ्या गोष्टी केल्यात असं तुम्हाला वाटतं?
आता हे मधाचं बोट आहे की आशेचं किरण आहे मी त्यावरती भाष्य करू शकत नाही, कारण सर्वोच्च न्यायालयामध्ये हा अर्ज प्रलंबित आहे. मी वकील म्हणून याच्यावरती भाष्य करणं योग्य नाही. राज्य सरकारचं कर्तव्य होतं ते त्यांनी केलेलं आहे. आता याच्यामध्ये जर तुम्ही प्रश्न विचारला, मग इतक्या दिवस राज्य सरकार कुठं होतं? इतक्या दिवसात राज्य सरकारने या संदर्भात का काही कुठलं ठोस पाऊल उचललं?
अर्ज का केला नाही पिटिशनसाठीचा?
हा मुद्दा आहे. या ठिकाणी मराठा आरक्षण हा जो विषय आहे तो मी अनेकदा म्हटलेलं आहे की हा महाराष्ट्राच्या राजकारणाची लाईफलाईन तयार करून ठेवलेली. जेव्हा यांना हवं तेव्हा हे बरोबर बाहेर काढतात.
म्हणजे आरक्षण हे जसं आता आंदोलन पेटलं, मागच्या सत्रालाही पेटलेलं होतं, त्यावेळेस कोणाला कोणाला तरी फायदा झाला असं असं तुम्हाला म्हणायचं आहे. आताही कोणालाच कोणाला असा फायदा होणार आहे असं वाटतं? मराठ्यांच्या हाती काय पडतं असं वाटतं?
2017 पासून मराठा आरक्षणाची मागणी नाहीये.
नाही, मात्र आंदोलन मोठी मोठी चळवळ जी आहे ते तिथून उभं राहिली.
कैलासवासी प्रत्येक चळवळ मराठा समाजाची मोठीच होती. कैलासवासी अण्णासाहेब पाटलांपासून ते आदरणीय जरांगे पाटलांपर्यंत मराठा समाजाचा लढा हा टप्प्याटप्प्यानं हा लढत आलेला आहे. टप्प्याटप्प्यानं याचा वापर महाराष्ट्रातल्या देशातल्या राजकारणी लोकांनी याचा करून घेतलेला आहे. मी एक वकील म्हणून आणि एक या समाजाचा घटक म्हणून जर तुम्ही मला याबाबत विचारलं तर मी तुम्हाला अतिशय स्वच्छ आणि स्पष्ट शब्दामध्ये सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी वाद लावण्यासाठी, मराठा ओबीसी ध्रुवीकरणासाठी हा सगळ्यात पोषक अल्प खर्चामध्ये ज्या मराठा नेतृत्व आज महाराष्ट्रामध्ये जी अस्वस्थ नेतृत्व आहे मराठा समाजाचं, त्या नेत्यांची नावं घेणं योग्य नाही, पण अस्वस्थ असलेला मराठा समाज आणि बिथरलेला ओबीसी नेतृत्व, अस्वस्थ असलेले मराठा लीडरशिप आणि बिथरलेली जी ओबीसी लीडरशिप आहे यांना सगळ्यांना त्यांचं राजकीय प्रस्थ टिकवण्यासाठी हा मराठा आरक्षण विषय जो आहे तो फार सोयीस्कर आहे. याच्यामध्ये मराठा समाजाची मागणी तर ही पूर्वापार चालत आलेली, पण ही सोडवायची का नाही, की ही सुटली पाहिजे का नाही, तर ही नक्कीच सुटली पाहिजे. मराठा आरक्षण हा विषय कायदेशीर पेच आहे का, तर तो अजिबात नाही. हा कायदेशीर पेच निर्माण करून ठेवला गेलेला आहे.
हा राजकीय पेच आहे. ही जेव्हा मराठा समाजाला राजकीय समज येईल, जेव्हा पॉलिटिकल आयडिओलॉजी मराठा समाज, मराठ्यांचा मराठा समाज म्हणून जेव्हा पॉलिटिकल आयडिओलॉजी तयार करेल, तेव्हा मराठा समाजाचा हा आरक्षणाचा प्रश्न संपेल. समाजाला मला एक प्रश्न विचारायचा आहे की आरक्षणासाठी तुम्ही कधी मतदान केलं का? आपण आरक्षण हा विषय घेऊन कधी मतदानाला गेलात का? तर कधीच नाही. आरक्षण आपल्याला कशासाठी हवंय? तर शिक्षण आणि नोकरीमध्ये हवंय. शिक्षणाचं महागलेलं शिक्षण कधी महाग झालं म्हणून आपण कधी सरकारला विचारलं का? उलट खाजगी विद्यापीठ, खाजगी कॉलेज जेव्हा काढले त्यावेळेला सगळ्यात जास्त उद्घाटनाला गर्दी कोणी केली? तर मराठा समाजाच्या नेत्यांनी केली. जे मराठा समाजातले जे रॉकेल माफिया, राशन माफिया, हा जो एक क्राऊड आहे, त्या क्राऊडनं आणि ह्या सगळ्या अप्पर क्लास जो मराठा समाजातला आहे, ह्या सगळ्यांनी ही विद्यापीठं काढली, ही सगळी कॉलेज काढली आणि वाडी वस्त्यावरचे जे मराठा समाज आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणावर यांनी शोषण केलं. तसंच हीच प्रक्रिया ओबीसी समाजामध्ये पण झाली. आज ओबीसी समाजाच्या सगळ्या स्कॉलरशिप बंद केल्यात, त्यांचा वसतिगृह, निर्वाह भत्ता, उपस्थिती भत्ता बंद करून टाकलाय, उपकरण खरेदी भत्ता बंद करून टाकलेला आहे, मंडल आयोगाच्या शिफारशींची कुठलीही अंमलबजावणी नाही, यावरती कुठलाही ओबीसी नेतृत्व बोलत नाही. पण मात्र आज तुम्ही जर पाहिलं तर ओबीसी काही नेते जे संपलेले होते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, त्यांनाही एक संधी, एक त्यांच्या राजकीय जीवनाला एक नवी संजीवनी या आंदोलनाच्या माध्यमामधून मिळते का याचा शोध घेत घेत ओबीसी नेते आणि जे पैसा बाळगून असलेले मराठा नेते आहेत, ज्यांना राजकारणामध्ये प्रस्थ निर्माण करता येत नाही, मंत्रिपद मोठी मोठी घेता येत नाहीत, त्यांनी देखील या आंदोलनातून एक संधी शोधलेली आहे. त्यामुळं मराठा समाजाला समाज म्हणून यांच्या हाती काय लागेल, तर जेव्हा मराठा समाज पॉलिटिकली आयडिओलॉजीनं तर क्लिअर असेल. आज प्रत्येक जातीची पॉलिटिकल आयडिओलॉजी क्लिअर आहे. मी तुम्हाला जर जातींची नावं सांगितली तर वंजारी समाजाची अतिशय क्लिअर आहे, मुस्लिम समाजाची अतिशय क्लिअर आहे. आज प्रकाश आंबेडकरांमुळे जो वंचित घटक आहेत, अनुसूचित जाती जमाती आहेत, त्यांची आयडिओलॉजी क्लिअर आहे. आयडिओलॉजी क्लिअर नसलेला समाज जो आहे तो फक्त मराठा समाज आहे. मराठा समाज हा फक्त एक त्या ठिकाणी भांडण करतो, त्या ठिकाणी फाईट करतो, पण डिसाईड करणारे जे लोक आहेत ती सगळी दुसरी आहेत की सत्तेवर कोणी बसवायचं. आजपर्यंत जे दिसतंय मराठा समाजाच्या बाबतीमध्ये, स्वातंत्र्यानंतर मराठा समाजाचे मुख्यमंत्री मोठ्या प्रमाणावर झाले, ओबीसी समाजाचे मुख्यमंत्री मोठ्या प्रमाणावरती झाले आणि दाखवलं गेलं की सत्ता मराठ्यांची, मराठ्यांचा मुख्य व्यवसाय शेती होता, ती उद्ध्वस्त करून टाकली, मराठ्यांचे लेकरं शिकणार नाहीत याची प्रॉपर व्यवस्था करण्यात आली. एक एक चांगल्या पद्धतीनं एक त्याला ज्याला आपण जर योग्य शब्द म्हटलं तर एक नवपेशवाई रुजवण्याचं काम मराठा समाजामध्ये मोठ्या प्रमाणावरती मागच्या मला 30-40 वर्षामध्ये झालेलं दिसतं.
यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे प्रमुख प्रश्न असा आहे माझा की क्युरेटिव्ह पिटिशन दाखल झालं, त्याच्यावर सुनावणी होणार की नाही, आणि जर सुनावणी होत असेल तर ते प्रकरण पुन्हा सुनावलं जाऊ शकतं का? कारण तुम्ही बोलत असताना सांगितलं की लार्जर बेंच म्हणजे फुल बेंचनं जे आहे तो हा निर्णय दिलेला आहे स्थगितीचा, तो नव्यानं केला जाऊ शकतो कारण त्यासाठी काय नेमकी प्रक्रिया पुन्हा असते?
हे बघा, जी प्रक्रिया असते ती क्युरेटिव्ह पिटिशन राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केलेलं आहे. त्यामध्ये कुठलं मेरिट आहे, डेमेरिट आहे, हा सगळा भाग हा माननीय न्यायालयाचा आहे, सुप्रीम कोर्टाचा.
सुप्रीम कोर्ट.
जर माननीय सर्वोच्च न्यायालयाला वाटलं की या प्रकरणामध्ये मेरिट आहे तर ते सुनावणीला परत नव्यानं घेऊ शकतात. हे असं काही ठिकाणी घडलेलं पण आहे. एखाद्या लाख प्रकरणामध्ये एक प्रकरण असंही घडू शकतं. मात्र माझ्या अनुभवाप्रमाणे हे घडणं हे फार धुसर मला दिसतंय की मेलेल्या मढ्याला जर आपण सलाईन लावलं तर त्याच्यामध्ये जीव येण्याचं काहीतरी जादू टोना काही झाला किंवा माझा तर त्याच्यावर विश्वास नाही, असं काही घडलं तरच ते होतं. किंवा एखाद्या माणसाने मेल्याचं नाटक केलं आणि एखाद्या डॉक्टरकडे नेऊन त्याला दाखवलं तर तो माणूस जिवंत होऊ शकतो, पण ते नाटक केलेलं पाहिजे. इथं वास्तवात हे आरक्षण संपूर्णतः सर्वोच्च न्यायालयाच्या फुल बेंचनं याच्यामध्ये हे रिजेक्ट केलेलं आहे आणि त्याचे कारण मीमांसा देऊन केलेलं आहे. त्याच्यामुळं ती शक्यता अतिशय मला धुसर दिसते.
नक्कीच नक्कीच. दुसरी एक शक्यता आहे, मागणी मराठवाडापुरती होती, मात्र ती सरसकट मराठा समाजाच्या महाराष्ट्रातील केली आहे. ती शक्य आहे का? मराठवाड्यापुरतं देणं जर हे शक्य आहे का संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना कुणबी प्रमाणपत्र देणं शक्य आहे? कायदेशीर बाबीमधून सांगाल.
मराठवाड्याच्या संदर्भामध्ये जेव्हा सर्वप्रथम ही मागणी समोर आली होती तर निजाम स्टेट, हैदराबाद स्टेट स्वातंत्र्यपूर्वी सगळे राजे महाराजांचे त्या ठिकाणी छोटे छोटे राज्य होती. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर छोट्या छोट्या राज्यांना विलिनीकरण करण्याच्या संदर्भामध्ये केंद्र सरकारनं म्हणजे युनियन ऑफ इंडियानं काही त्यांच्यासमोर अटी शर्ती ठेवलेल्या होत्या. आणि त्या दरम्यान हैदराबाद स्टेट हे जेव्हा भारतामध्ये विलीन करण्याचा निर्णय झाला तेव्हा त्यातला काही भाग महाराष्ट्र राज्यात आला, काही भाग आंध्रामध्ये गेला. हैदराबाद स्टेटमध्ये मराठा समाज हा मागासलेल्या प्रवर्गामध्ये होता आणि जेव्हा याचं विलिनीकरण झालं तेव्हा महाराष्ट्रात जो भाग आला, ज्याला आपण मराठवाडा म्हणतो, त्याच्यामध्ये वास्तव्यास असलेला जो मराठा समाज आहे तो महाराष्ट्रामध्ये आल्या आल्या एका दिवसामध्ये ओपन कॅटेगरीमध्ये गेला. आणि जो समाज हैदराबादमध्ये म्हणजे त्या ठिकाणी आंध्रामध्ये राहिला तो समाज आजही तिथल्या मागासलेल्या प्रवर्गाच्या यादीमध्ये. आंध्राचं परत विलिनीकरण झालं, तेलंगणामध्ये त्याच्या दोन राज्य निर्माण झाली, तेलंगणामध्ये देखील असलेला जो मराठा समाज आहे तो देखील मागासलेल्या प्रवर्गाच्या यादीत आहे. तर या विलिनीकरणाच्या प्रोसेसमध्ये एक महत्वाची गोष्ट नागपूर करार.
नागपूर करारामध्ये कंडिशन अशी आहे की त्या त्या राज्यातल्या लोकांचे, म्हणजे त्या स्टेटमधल्या लोकांचे मूलभूत अधिकारांचं संरक्षण करण्याची संपूर्ण जबाबदारी ही युनियन ऑफ इंडियाची आहे. मग मराठा समाजाला त्या काळामध्ये तुम्ही आम्हाला त्या त्या ठिकाणी आम्ही बॅकवर्ड होतो, मग तोच आधार घेऊन आम्हाला आज ज्या पद्धतीनं न्यायमूर्ती संदीप शिंदे साहेबांची जी समिती आहे, त्या समितीनं महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या मराठा समाजाच्या पूर्वीपार आलेल्या नोंदींचं संशोधन केलंय आणि त्यामध्ये साधारणतः 28,000 नोंदी त्या ठिकाणी कुणबी समाजाच्या सापडलेल्या आहेत. त्यामध्ये माझ्या देखील वडिलांच्या खापर पांज्यांची नोंद त्या ठिकाणी कुणबी समाजाची आढळून आलेली आहे. आता जर 28,000, आता बाकीच्या नोंदी सापडायला तयार नाहीत, कारण त्यावेळेला रजाकारांनी मोठ्या प्रमाणावरती धुडकूस घातलेला होता, अनेक तहसीली पेटवण्यात आलेल्या होत्या, अनेक तिथं रेकॉर्ड जळालेले आहेत. त्यामुळे 28,000 ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या इन्क्वायरी कमिशन्स ऍक्ट खाली जी न्यायमूर्ती संदीप शिंदे साहेबांची समिती नेमलेली त्यांनी त्या फाइंड आउट केलेल्या. राज्य मागास आयोग जो आहे, जो की स्टेट बॅकवर्ड कमिशन ऍक्टच्या अंतर्गत नियुक्त केलेला आहे, त्यांना ह्या रेफरन्ससाठी देणं गरजेच्या होत्या की मराठवाड्यातल्या मराठ्यांचं संशोधन तुम्ही करून हे सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेले ठरू शकतात का, हा रेफरन्स राज्य सरकारनं हा देणं अत्यंत गरजेचा होता. मात्र दुर्दैवानं काय झालं, ह्या मराठा आंदोलनाच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांनी स्वतःच घोषणा केली की आम्ही सरसकट देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही विचार करत आहोत, तयारी करत आहोत. आता यामध्ये प्रश्न निर्माण असा होतो एक आंदोलक म्हणून की ही मनोज जरांगे साहेबांवरती आंदोलनातली ही मागणी मुख्यमंत्र्यांनी थोपवली का, किंवा त्यांच्यावर कोणी दबाव आणला का, किंवा नेमकं याच्यामध्ये काय झालं, तर हा एक प्रश्न अनुत्तरित आहे. त्यामुळे मराठवाड्यातल्या मराठा समाजाला या सगळ्या भागाचा अभ्यास करून सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेल्या प्रवर्गामध्ये हे सहभागी करा, समाविष्ट करा, ही मागणी घटनात्मक आहे. जाट समाजाच्या काही जिल्हे, म्हणजे एका राज्यामध्ये अशी परिस्थिती की 2 जिल्ह्यातला जाट समाज हा ओबीसी मध्ये, कारण तेवढ्या जिल्ह्यापुरता तो सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेला आहे. त्यामुळे आमचीही तीच मागणी की मराठवाड्यातला जो मराठा समाज आहे तो महाराष्ट्रामध्ये सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये भारतीय राज्यघटनेमध्ये कलम क्रमांक 371, त्याच्यामध्ये सब क्लॉज 2, त्याच्यामध्ये परत सब क्लॉज 3 आहे आणि त्याचा आधार घेऊन आम्हाला तुम्ही ओबीसी मध्ये द्या, आमच्या शैक्षणिक आणि आमच्या नोकऱ्यांच्या समान संधी आम्हाला मराठवाड्यामध्ये उपलब्ध, महाराष्ट्रामध्ये उपलब्ध करून द्या.
अर्थात तुमच्या या सगळ्या सांगण्याचा सारांश हाच आहे की फक्त मराठवाड्यातील लोकांना जे आहे ते कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं, बाकी सर्व महाराष्ट्रातल्या लोकांना मिळणार नाही असंच.
हे बघा, पश्चिम महाराष्ट्रात ऑलरेडी कुणबी प्रमाणपत्र, कुणबी नोंदी आहेत, विदर्भात आहेत, कोकणात पण आहेत.
नोंदींचा प्रॉब्लेम फक्त मराठवाड्याचा आहे. त्यामुळं इतर इतर प्रदेशामध्ये, इतर भूभागामध्ये ह्या नोंदी आढळून आलेल्या आहेत, त्यांना त्याचा लाभ होतोय, त्याचा ते बेनिफिट्स घेत आहेत. आदरणीय विखे पाटील असतील, हे सगळे प्रस्थापित नेते, हे सगळे कुणबी प्रवर्गामध्ये मोडणारे ही मंडळी आहे. वंचित राहिला मराठवाडा समाज, जो दुष्काळात होरपळलेला आहे, जो सगळ्या राजकीय दृष्ट्या आम्ही सगळे होरपळलेलो आहेत. शैक्षणिक आमच्या कुठल्या संस्था मराठवाड्यामध्ये नाहीत मोठ्या मोठ्या, केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या कुठल्याही. म्हणजे जर तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं तर जनावरांचं डॉक्टर जर व्हायचं असलं वेटरनरी, तर त्याचे कॉलेज सुद्धा आमच्या इथं नाहीत. पशुधन सगळ्यात जास्त आहे. MSW सारखे कोर्सेसचे कॉलेजेस आमच्या इथं नाही आहेत. MBBS सारखे कोर्सेसचे कॉलेज आमच्या इथं जास्त प्रमाणामध्ये नाही आहेत. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये ही सगळं हा एक असमतोल महाराष्ट्रामध्ये घडून आलेला आहे आणि याला सर्व जातीपातीचे, धर्माचे, सगळ्या प्रदेशातले आमदार, खासदार, सत्ताधारी याला जबाबदार.
नक्कीच नक्कीच. शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये 54 लाख कुणबी प्रमाणपत्राच्या नोंदी सापडल्यात असं सांगितलं, ओरिजिनल किती आहेत आणि खरं काय हे सगळ्या गोष्टी?
न्यायमूर्ती संदीप शिंदे साहेबांचा अहवाल जेव्हा विधानसभेमध्ये सर्व येईल तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी होईल. आता माझ्या माहितीप्रमाणे जे की बीड जिल्ह्याच्या आणि आमच्या मराठवाड्यातल्या वेगळ्या वेगळ्या जिल्हाधिकाऱ्यांनी ज्या नोंदी या ठिकाणी हे केलेल्या आहेत, वेबसाईटवरती अपलोड केलेल्या आहेत, त्याचा जर आपण अभ्यास केला तर साधारणतः 28,000च्या आसपास ह्या नोंदी आढळून येतात. हे आमचं वैयक्तिक कॅल्क्युलेशन आहे, हा काय ऑफिशियल डाटा नाही आहे. 28,000च्या आसपास ह्या नोंदी आढळून आलेल्या आहेत आणि ह्या मराठवाड्यातल्या आहेत.
नक्कीच.
आणि 54 लाखाच्या संदर्भातला जो हिशोब आहे तो पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकण या संदर्भातला तो असू शकतो,
सगळा मिळून असू शकतो. नक्कीच. तर हे होते विशालजी कदम आणि अत्यंत सुटसुटीत साध्या भाषेमध्ये ज्या गोष्टीची माहिती हवी होती ती माहिती या ठिकाणी देण्यात आलेली. क्युरेटिव्ह पिटिशन काय आहे, कशा प्रकारे दाखल केलं गेलंय, काय त्याचे फायदे होणार आहेत, प्रकरण नव्यानं उघडलं जाणार आहे का आणि काय नेमकी त्याच्यामध्ये सुनावणी केली जाईल. खरं तर सांगितलं की या ठिकाणी म्हणजे साध्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर मेड्या मड्याला जे आहे ते पुन्हा नव्यानं जिवंत केलं जाऊ शकत नाही. तशा प्रकारचं हे क्युरेटिव्ह पिटिशनच्या बाबतीमधलं आरक्षण त्याच ठिकाणी जे आहे ते लार्जर बेंच म्हणजे फुल बेंचनं जे आहे ते स्थगित आणि रद्द केलेलं आहे. ते पुन्हा नव्यानं खुलं होऊ शकत नाही किंवा त्यावर सुनावणी केली जाऊ शकत नाही. जर सुप्रीम कोर्टाच्या इच्छेनुसार करायचं झालं तर होऊ शकतं असंही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. मराठा समाजाचं जी काही मागणी होती मराठापुरती, मराठवाड्यापुरती, ती मिळू शकते. सरसकट मराठा समाजाला आरक्षण का नाही मिळू शकत किंवा मग कुणबी प्रमाणपत्र का नाही मिळू शकत, या हैदराबाद संस्थांचे आणि महाराष्ट्र या सगळ्या गोष्टींची जे आहे ते दाखले देऊन या ठिकाणी vishal kadam advocate यांनी सांगितलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा सगळ्या इंटरव्ह्यूचा आणि मुलाखतीचा सारांश सांगायचा जर झाला तर मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमधल्या ज्या काही गोष्टी आता अनेक कंगोरे जे आहेत ते ओपन झालेले किंवा मग सांगितले जातात ते कितपत योग्य आहेत हे पाहणं येणाऱ्या काळामध्ये महत्त्वाचं आहे. कारण संदीप शिंदे ही जी काही समिती आहे ती मागासवर्ग आयोगाची, या सगळ्या गोष्टीमध्ये काय नेमकी समिती सांगणार आहे त्यानंतर सगळ्या गोष्टी ठरणार आहेत असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन धम्मासह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar, Aurangabad.